So hey guys, welcome to back my YouTube channel. कसे आहेत तुम्ही सर्व? खंडेरायाच्या आशीर्वादाने तुम्ही सगळेजण चांगलेच असाल. सो आज ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की आम्ही आलो आहे तुळजापूरला. रात्रीच निघालो आहे, पण रात्री काळोख होता म्हणून ब्लॉग करायला जमला नाही. सो आतापासून चालू करतो. जस्ट पोचलो आहे, अजून आंघोळ पण नाही झाली. बघा अजय भाऊ आहे. ए कमी बघा
ढोलकीवाला आले, ढोलकीवाला.
ढोलकीवाला. सो अरे तू काही बोलशील का?
मी काहीच बोलणार नाही, मला जाम झोप आले.
हां, यांना तर पिशव्यात पकडायला आणले, असं मी बोलणार नाही. तर चला आता आंघोळ झाल्यावर भेटू.
आम्ही निघालो
तर आता आंघोळ वगैरे मस्त झाली. आता बॅगा ठेवू बसमध्ये आणि दर्शनासाठी निघू. मग इथून नाश्ता वगैरे करून जेजुरीकडे जाऊ.
जेजुरीला निघायचंय.
मग अरे काय खातोस?
कोणी कोणी आंबा आंबा आंबा.
खाऊन नको. ते चिकन लेग टकल्यावर काय करते?
आंबून आलो.
हो, तर आता मंदिराकडे चाललो होतो, तेवढ्यात आपला मित्र भेटलाय टॉमी. स्वस्तात ठेवले पाहिले पीठ विसरले. चला जाऊन दे, सुटला बिटला तर काशी निघेल आमची.
काशी काशी सगळा खेळ अख्खा तो.
फायनली आता दर्शन वगैरे झाला. खूप गर्दी होती, बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे.
बाहेरची काठी पण आलेली बघा.
इथे काठी चालू आहे. ते आहेत दर्शनाताई, अजय भाऊ आणि मेघाताई आणि आपले हॅरी पॉटर.
मेघाताई हाय.
तो आता दर्शन वगैरे मस्त झाला.
तर जेवायला भूक लागले, जेवायला काय नाही, नुसतं फलार खावायला लागेल.
आता इथे नाश्ता करू आणि मग जेजुरीकडे रवाना होऊ.
नाश्ता नाही, फलार फलार. काही साबुदाण्याचा वर.
तर मंडळी आता फायनली पोचलो आम्ही होतो त्याच जागेवर. बघू शकता यांना जर आता 120 डिग्री सेल्सिअसची काय लागले, प्लॅन कॅन्सल. ए भाई भाई कंची आणला,
इथं वाटप चालू आहे भाई, सेवा संस्थेकडून वाटप चालू आहे.
पुरेपूर फायदा उचलले आणि बघा बघू शकता.
गाईज लोणचा, भात, कढीपत्ता, पापड, कोथमीर, मिरची पण आहे आणि थोडा बटाटा टाकली जाईल. अजून काय मसाला, राई जिरा ना त्याल मीठ.
ओके बास.
बस चला.
तर कधीपासून इथे जेवण वगैरे झाला आणि बसचा पाटा तुटले, ती नेले रिपेअर करायला, अजून काही आले नाही. 2-2.5 तास झाले. आणि हे बघा इथे कसे झोपल्यात हा अजय भाऊ आणि हा हॅरी भाऊ आहे आपला. हे
ये तांबर झोप लागले मस्त पैकी.
बसचा तुटले पाटा नाही, आमचा तुटले शाले काटा बसून बसून.
अंडी वाटी अंडी वाटी कोंबडी ताप.
इथं मंदिराच्या जवळ बसून कधीपासून वेट करतो आम्ही बसचा. बघू आता कधी येतील. बस आल्यावर मग पुढे आम्ही ब्लॉग कंटिन्यू करू.
बॉसच्या वडापावची वेट करतोय.
सो फायनली आता बस आली आमची. 11 वाजता नेलती बनवायला, आता 4 वाजल्यात. काय नाटकं केल्यात तर आमची आम्हाला माहिती. हे बघा छोटी मुलगी बसले खाऊ घेऊन.
आता आम्ही इथून डायरेक्ट जेजुरीला जाऊ. पुढचा कार्यक्रम काय आहे तो आम्हाला माहीत नाही, तरी पण बघत राहा तुम्ही पुढे.
माणसा जुरले, सगळी माणसं जुरले.
जस्ट पोचलो आम्ही जेजुरीला. आता इथे नदीवर आलो आहे, खूप टाईम झाला आहे, रात्रीचे 10 वाजल्यात आणि 6 तासाची ट्रॅव्हलिंग करून आम्ही आता जेजुरीला पोचलो. आता इथे एक गोंधळ होईल, मग नंतर रूमवर जाऊन जेवू वगैरे आणि पुढचा कार्यक्रम उद्याच होईल, आज नाही होणार. गोंधळ अभिषेक वगैरे सर्व उद्याच होईल. सो बघत राहा तुम्ही, दोन्ही ब्लॉग एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत, तर बघत राहा.
गोंधळाला याव. तुळजापूरची अंबाबाई गोंधळाला याव. अगं गोंधळ मांडला गाई गोंधळाला याव. अगं गोंधळ मांडला गाई गोंधळाला याव. गोंधळ मांडला गोंधळाला याव. अगं मांडती गाई काळूबाई गोंधळाला याव. गोंधळ मांडला गोंधळाला याव. अगं मांडती गाई काळूबाई गोंधळाला याव. गोंधळ मांडला गोंधळाला याव. कारल्याची एकविरा माता गोंधळाला याव. गोंधळ मांडला गोंधळाला याव. कारल्याची एकविरा माता गोंधळाला याव. गोंधळ मांडला गोंधळाला याव. अरे खंडोबारायाच खंडोबारायाच येडबाई लागला मुरलीला. लागलं मुरलीला ना माझ्या लागला वाघ्याला. लागला मुरलीला ना माझ्या लागला वाघ्याला.
लागल मुरलीला येड माझ्या लागल वाघ्याला, लागल मुरलीला येड माझ्या लागल वाघ्याला,
हे या खंडोबारायाच खंडोबारायाच येडबाई लागला मुरलीला. लागलं मुरलीला ना माझ्या लागला वाघ्याला. लागलं मुरलीला ना माझ्या लागला वाघ्याला.
लागल मुरलीला येड माझ्या लागल वाघ्याला, लागल मुरलीला येड माझ्या लागल वाघ्याला.
जेजुरीचा जेजुरीचा खंडेराया हो राया, आला भक्ताला ताराया ताराया.
ओ आला भक्ताला दाराया ताराया, अरे बाई भक्ताला दाराया ताराया.
जेजुरीचा खंडेराया गराया, येतो भक्ताला ताराया ताराया. किती जमुन्या बाया हो बाया, माझे देवा करून दाया हो गाया. मान थोराया बाया हो बाया, माझे देवा करून दाया हो गाया. अरे पावसा नवसाला खंडोबा पावसा खंडोबरायाचं नगरी देवाचं येडबाय लागला मुरळीला, लागला मुरळीला ना माझ्या लागला वाघ्याला, लागला मुरळीला न येडकाय लागला वाघ्याला. आरती मानाची गांबाबाय, आरती मानाची, पहिल्या आरती मानाची गा माझ्या माय, आरती मानाची. भोळ्या भगताच्या घरी गांबाबाय, सेवकाच्या घरी. भोळा भगत सेवा करी का काळूबाई, दास सेवा करी. आणि का मोत्याचा देवारा ग माझे माय, मोत्याचा देवारा. आणि का मोत्याचा देवारा ग माझे माय, मोत्याचा देवारा. वर हाई सोन्याचा फुलवारा ग अंबाबाई, सोन्याचा फुलवारा. कापूर जळतो सव्वा तोळा ग अंबाबाई, जळतो सव्वा तोळा. दूर काही कैलासी चालला ग अंबाबाई, रंगणी चालला.
Jay malhar Yelkot. तर रात्री व्लॉग करायला उशीर झाला म्हणून आम्ही व्लॉग वगैरे केला नाही काही, खूप थकलो होतो आणि रात्री 12 वाजता रूमवर बसलो. आता आजपासून चालू करतोय व्लॉग. बघू शकता दर्शन वगैरे छान झालं एकदम. आता बसले सगळी मंडळी आपली इथे बघा. मेघाताईंनी काल आपल्याला 5000 दिले होते, पण ते तिने रात्री वापस घेतले. आता आपण तिच्याकडून परत घेऊ आणि ते आपल्याला काहीतरी मस्त खायला प्यायला देणार आहे.
वडापाव वडापाव
जर खायला प्यायला दिला तर व्हिडिओ येईलच, बघू शकता तुम्ही. ज्यूस का जर काही खायला नाही तर प्यायला दिला तर व्हिडिओमध्ये दाखवू, जर नाही दिला तर मग नाही दाखवू.
वडापाव पीस खाताना आम्ही दाखवतो 100%.
देशील का? बघू दे ना बोलले ती, बघू तिथे का नाही, नाही तर लोळवान टाका लागेल ना.
सर्वात पहिले आपलं कुलदैवत खंडोबा आणि म्हाळसा. खंडोबा आणि म्हाळसा आपल्या कुलदैवत, ज्या देवांनी आपलं कुळ निर्माण केलं, म्हणजे आपलं रक्त ज्याने निर्माण केलं तो देव म्हणजे खंडोबा. कुळ म्हणजे रक्त, आपला वंश. आलं लक्षात? खंडोबा आणि म्हाळसा, खाली कुत्रा आहे बघा, दिसलं सर्वांना? कोणाला दिसतंय नाही दिसतंय सांगा. याच्यानंतर पहिल्यांदा येते तुळजाभवानी, 2 नंबरला तुळजाभवानी. पण ही जी तुम्ही ठेवली आहे ही युद्धातलं रूप आहे, म्हणजे महिषासूर मर्दिनी कडक स्वरूपातली आहे. त्याच्यामुळं तुमच्या घरातले जे पुरुष आहेत त्यांची डोकी थोडी तापट राहणार.
हो, बरोबर, एकदम बरोबर.
याला पर्याय एकच आहे, तुम्हाला अलंकारिक भवानी घ्यायची, म्हणजे दागिने घातलेली भवानी घ्यायची, ती शांत असते.
आहे ते
मूर्ती नाही, मूर्ती जी आहे लक्षात घ्या, तुम्ही घरामध्ये 50 मूर्त्या ठेवा, पण त्या मूर्त्यांमध्ये जेवढी ताकद नाहीये तेवढी ताकद या टाकामध्ये. कारण या टाकाला 5 कोन आहेत. हे 5 कोन म्हणजे 5 तत्व आहेत. आता आपण इथं सर्व जे बसलेलो आहोत, आपण जिवंत कशामुळे आहोत? कारण आपल्या शरीरामध्ये 5 तत्व आहेत. तसंच त्या देवामध्ये पण ही 5 तत्व आहेत. म्हणून तो देव जिवंत आहे, तो देवाकडनं ताकद घेतो आणि तुम्हाला आशीर्वाद देतो. आलं का लक्षात? आता जी देवभेट केली त्याच्यामध्ये देवाकडची जी पॉवर आहे, इनव्हिजिबल पॉवर आपण ज्याला म्हणतो, ती पॉवर ताकद याच्यामध्ये येते. तुमच्या अख्ख्या घरामध्ये कोणाला दुःख झालं, सुख आलं तर तुम्ही कोणाकडे जाता? तुमच्या देवघरामध्ये नमस्कार करता का नाही? याचा अर्थ काय असतो की देवा मला दुःख झालं तर मी तुझ्याकडेच येतो. आणि मग ते दुःख आपण इथं येऊन देवाला देवभेट करून सांगत असतो. जेव्हा देवाचा स्पर्श होतो त्या देवाच्या लिंगाला, तेव्हा ऑटोमॅटिक तुमची दुःख देवापर्यंत जातात. आणि मग ते चांगले आशीर्वाद देव यांना देतो. पण यांना काय आदेश असतो की ही लोक माझा नियम पाळतात का, माझा रविवार पाळतात का, हे बघून देव तुमच्यावरती आशीर्वाद करत असतो, आशीर्वाद देत असतो. आलं लक्षात?
रविवारी जातो ना पाय पडायला.
नुसतं पाया पडून काय होतं?
अंडी खाऊ, अंडी खाऊ.
आता परवा मला एक जण काय म्हणाला की जर सोमवती अमावस्याला मी इथे भैरवबाचे चांग भले, बोल अहंकारा सदानंदाचा, Yelkot yelkot yelkot, अकड दोन नगारा, सोन्याची जेजुरी, देव आले जेजुरा, निळा घोडा, पाया तोडा, कमरी करगोटा, मस्तकी तुरा, बेंबी हिरा, अंगावर शाल, सदाही लाल, देव मल्हारी, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, बाणाई सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी.
देव ओवाळी, नाना परी, खोबऱ्याचा खंडका, भंडाऱ्याचा भडका, भडकल के भडकल, अडकल के भडकल, भडकल के भंडार, वाघ्या मुरळी, भोईर भगत, वाघ्या मुरळी, कांबेकर भगत, वाघ्या मुरळी, ऋषिकेश भगत, वाघ्या मुरळी, हरेश भगत, जय जयकार करती, जय जयकार करती, सलाम सलाम, प्रणाम प्रणाम, बोल बोल हजारी, बोल बोल हजारी, सदानंदाचा Yelkot yelkot yelkot.
फायनली सगळी विधी चांगली झाली आणि दर्शन वगैरे करून आता गडाखाली उतरलो आम्ही. बघू शकता हॅरी झालाय मशाल जत्रेला.
मग जत्रा नाही, भंडारा आणले, भंडारा आणले, भंडारा देवाचा भंडारा आणले.
मशाल जत्रा झाली आहे. ओ my God. तुम्हाला कोणाला मशाल जत्रेला जायचं असेल तर हॅरीशी कॉन्टॅक्ट करा.
नाही नाही, भंडारा आणले, भंडारा देवाचा भंडारा आणले.
पुढे.
समजले, समजले, ते समजले.
रक्षक देव.
समजले, समजले.
बघा हे मांडले बरोबर आहे का सर्व?
माझा भक्त.
फायनली जेवण वगैरे झाला, गोंधळ वगैरे सर्व छान झाला. आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. आता संध्याकाळी यांच्या गावात पोचल्यानंतर मिरवणूक आहे. बघा अरे थंडा घेऊन रेडी आहे आपल्या इथे.
पाच घेतले फक्त.
तसा नेहमी त्याला त्याच लागते.
अरे हॅलो, पॅन्टा बी घे ना, वेगळा एक जाऊ नको, पॅन्टा दे ना.
फॅन्टा नको.
अरे मला दे पॅन्टा.
भाईनी येत नाही काल न्या.
दुकानात आज रिटर्न करायला दुकानावर झेल का मारेल त्या सांगा पहिले.
हो घेतल्या का? तो बिफोर आफ्टर करायला बघतो.
ए, अरे हो, पॅन्टा घे, अरे पॅन्टा घे ना.
चला तर संध्याकाळी भेटवतोय त्यांच्या गावात मिरवणुकीला.
अरे हयशे दिसतो मला.
फायनली आता देवाऱ्यात पोहोचलो. खूप टाइमपास केला यांच्या लकावे, खूप नाचली आणि मिरवणूक पण खूप छान झाली. बघू शकता तुम्ही, ते देव आहेत, देव देवांच्या जागेवर पोहोचले. आता आम्ही पण जेवू आणि घरी जाण्यासाठी निघू. सो व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night, bye bye.